विराट कोहलीच्या टीम इंडियाला ऑस्ट्रेलिया दौऱ्यातल्या पहिल्याच कसोटीत 8 विकेट्सनी धक्कादायक पराभव स्वीकारावा लागला. ऑस्ट्रेलियानं ही कसोटी 3 दिवसात गुंडाळून 4 कसोटी सामन्यांच्या मालिकेत 1-0 अशी आघाडी घेतली. खरं तर खेळाच्या मैदानात हारजीत असायचीच, पण पराभव तर असा असावा की ज्यामुळे ताठ मानेनं तो स्वीकारता यायला हवा. भारतीय फलंदाजांनी ऑस्ट्रेलियाच्या आक्रमणासमोर दुसऱ्या डावात घातलेलं लोटांगण पाहता टीम इंडियाचा हा आजवरचा एक लाजीरवाणा पराभव ठरावा. पाहूयात आमचा प्रतिनिधी gaurav joshi चा थेट ऑस्ट्रेलियाहून आलेला हा रिपोर्ट.
ही दृश्य आहेत टीम इंडियानं ॲडलेडवर घातलेल्या लोटांगणाची. लोटांगण कसलं, ही तर सपशेल शरणागती होती. ऑस्ट्रेलियाच्या जोश हेझलवूड आणि पॅट कमिन्सच्या वेगवान आक्रमणासमोर स्वीकारलेली. ॲडलेड ओव्हलवरच्या या कसोटीत भारताचा दुसरा डाव अवघ्या 36 धावात आटोपला. त्यामुळे भारताच्या दुसऱ्या डावातल्या फलंदाजीचं लोटांगण किंवा शरणागती यापेक्षा समर्पक वर्णन होऊच शकत नाही. भारतीय फलंदाजांच्या या हाराकिरीनं पहिल्या डावातली 53 धावांची आघाडी चक्क मातीमोल ठरवली. ॲडलेड ओव्हलची खेळपट्टी ही खरंतर अजिबात धोकादायक नव्हती. ही खेळपट्टी म्हणजे कसेल त्याची जमीन होती. त्या खेळपट्टीवर हेझलवूड आणि कमिन्सनं विशिष्ट कॉरिडॉरमध्ये गोलंदाजी करून भारतीय फलंदाजांना वारंवार पेचात पकडलं. पण भारतीय फलंदाजांना त्या खेळपट्टीवर नांगर टाकता आला नाही.
हा आहे ॲडिलेड ओव्हलचा ऐतिहासिक स्कोअरबोर्ड. आज खरंच इतिहास इथे घडलाय, कारण भारतीय टीमचा 36 वर ऑल आउट झालाय. 36 हा एक सर्वात इंडियन टीमचा लोएस्ट टेस्ट स्कोर आहे. किती महान बॅट्समन आहेत बघा, विराट कोहली, चेतेश्वर पुजारा, अजिंक्य रहाणे, पण कोणीच कुठल्याही बॅट्समननी डबल फिगर्स पण केल्या नाहीत.
तुम्हीच बघा, 4 9 2 0 4 0 8 4 0 4 1. भारताच्या 11 फलंदाजांची ही कामगिरी जणू एखाद्या मोबाईल नंबरसारखीच भासावी.
विराट कोहली आता म्हणाला की जेव्हा अशा ह्या एक तासात खटाखट विकेट पडत होत्या तेव्हा ड्रेसिंग रूम मध्ये असं इंटेंट नसल्यामुळे कुठेतरी असं घाबरल्यासारखं झालं की रन्स होत नाहीयेत, रन्स कशा होणार. आणि ते एकदा ड्रेसिंग रूम मध्ये ॲटमॉस्फिअर झालं की हे बाहेर यायला खूप अवघड असतं, म्हणून पटापट विकेट पडल्या. तो म्हणाला कुठली कारण सांगायची, इतक्या पटकन झालं.
ॲडलेड ओव्हलवर भारताचा दुसरा डाव अवघ्या 36 धावात आटोपल्यामुळे झालं काय, तर कसोटी क्रिकेटच्या इतिहासातला भारताचा निचांक 6 धावांनी आणखी घसरला. भारताच्या नव्या कसोटी निचांकाची नोंद ही विराट सेनेच्या नावावर झाली. याआधी 1974 सालच्या इंग्लंड दौऱ्यातल्या लॉर्ड्स कसोटीत भारताचा दुसरा डाव 42 धावात आटोपला होता. विराट सेनेची ॲडलेडवरची कामगिरी त्या इतिहासालाही लाजवणारी होती.
खेळाच्या मैदानात हारजीत ही असतेच असं म्हणतात, पण टीम इंडियाचा ॲडलेड ओव्हलवरचा पराभव हा विराट सेनेला ताठ मानेनं स्वीकारता येणार नाही. आता या पराभवातून बाउन्स बॅक करायचं तर
मोठा प्रश्न आहे की भारतीय टीमला कॉन्फिडन्स देणार कोण? विराट कोहली आता नाहीये आणि आता कॅप्टन आहे अजिंक्य रहाणे, जो आपल्याला माहिती आहे की त्याचं बॅटिंग आणि माइंडसेट अग्रेसिव्ह नाहीये जशी विराट कोहलीची होती. त्यामुळे आता मोठा प्रश्न आहे की ह्या टीमला वर आणणार कोण? gaurav joshi, ABP Majha, Adelaide, Australia.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.